सोलापूरकर, अवघे चार ते पाच दिवस बाकी आहेत, अन्यथा तुम्हाला धान्य मिळण्यासाठीचा रेशन कार्ड बंद होणार आणि तुमचे नाव वगळण्यात येणार आहेत. तात्काळ आपल्या रेशन दुकानामध्ये जाऊन ई के वाय सी करा, नाहीतर तुम्हाला ई के वाय सी न केलेल्या लोकांची नावे वगळल्यानंतर मोठा फटका बसणार आहे. सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत जिल्ह्यातील रास्तभाव धान्य दुकानांमधून अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब लाभार्थ्यांना अन्नधान्याचे वितरण करण्यात येते. या लाभार्थ्यांचे आधार प्रमाणीकरण म्हणजेच ई के वाय सी करण्याचा शासनाच्या सूचना आहेत. त्यासाठी पंधरा तारखेची म्हणजेच पंधरा फेब्रुवारीपर्यंतचे अल्टिमेटम देण्यात आले आहेत. पंधरा फेब्रुवारीपर्यंत करावयाचे असल्याने लाभार्थ्यांनी जवळच्या रास्तभाव्य धान्य दुकानामध्ये अथवा जवळच्या कॅम्पमध्ये जाऊन आपल्या अंगठ्याचा ठसा व आधार नंबर देऊन ई के वाय सी करावी. ई के वाय सी केले नाही तर याची नोंद तुमच्याकडून घेतली जाईल आणि त्यामुळे ई के वाय सी न करणाऱ्या लाभार्थ्यांची नावे वगळण्याची देखील शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे सोलापूर शहरवासियांनो तात्काळ रेशन दुकानात जाऊन ई के वाय सी करून घ्या. सोलापूर शहरात अनेक जण ई के वाय सीसाठी राशन दुकानावरती मोठ्या प्रमाणात गर्दी केली असून सोलापुरात आपण ही दृश्य पाहताय. बापूजी नगर परिसरातील एका रास्त भाव्य धान्य दुकानावरती रात्रीचे आठ वाजलेले असताना देखील मोठ्या प्रमाणात गर्दी झाल्याचं एकंदरीत पाहावयास मिळत आहे.